नमस्कार, उन्हाळी वाळवणमध्ये आज आपण पाहणार आहोत सांडगे. काही ठिकाणी याला वडीही म्हणतात. अगदी दोन प्रकारचे आपण ही सांडगे आणि वडी पाहणार आहोत. अगदी पंधरा मिनिटात जरी एकटीने केले तरी चालतील अशा प्रकारचे आपण हे सांडगे वडी पाहणार आहोत. चला तर मग त्यासाठी सर्वप्रथम आपण इथे एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी चवाळा घेतलेला आहे, त्याचप्रमाणे अर्धी वाटी मसूर डाळ. इथे तुमच्या आवडीच्या किंवा अवेलेबल असतील त्या तुम्ही डाळी घेऊ शकता. त्याचप्रमाणे अर्धी वाटी इथे मूग हिरवा वाटाणा घेतलेला आहे. त्याचप्रमाणे एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी घालून स्वच्छ दोनदा धुवून घ्यायचं. आता ही मी डाळ रात्री भिजवलेली होती, जेणेकरून मला दुसऱ्या दिवशी ही सांडगे करण्यासाठी जर चार तास वेळ नसेल तर चार तास जरी भिजत घातलं तरी चालेल. आता दुसऱ्या दिवशी पाहू शकता डाळ अगदी छान भिजलेली आहे. आता आपण ही डाळीतलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि ही डाळ नितळण्यासाठी ठेवायची. अशा प्रकारे तुम्ही चाळून घेऊ शकता किंवा मोदक पत्राची जरी घेतलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण डाळ ही सर्व घालायची आणि पंधरा मिनिटासाठी नितळण्यासाठी ठेवायची, जेणेकरून पूर्ण पाणी यातून निघून जाईल. आता आपण वाटण तयार करणार आहोत. पंधरा मिनिटानंतर पाहू शकता डाळ अगदी कोरडी झालेली आहे. आता हे वाटण करताना मात्र पाणी वापरायचं नाही. अशा प्रकारे ही कोरडीच आपण वाटून घ्यायची. आणि ही वाटत असताना थोडीशी मोठी म्हणजेच दरदरी जरी वाटली तरी चालेल, अगदी गुलालासारखी बारीक करायची नाही, तर अगदी थोडीशी दरदरी मोठी असायला पाहिजे अशा प्रकारे. आता आपण पाहू शकता हे वाटून घेतलेलं आहे, ते आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता आपण पुन्हा ही डाळ लावणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत एक पंधरा पाकळ्या लसूण आणि दोन चम्मच जिरे. आता अशा प्रकारे हे वाटून घ्यायचं. हेही वाटताना पाणी घालायचं नाही, कोरडंच वाटून घ्यायचं. अशा प्रकारे हे सर्व मिक्स करायचं. त्याचप्रमाणे इथे पुन्हा आपण मसाले वापरणार आहोत. हळद, चवीनुसार मीठ, लाल तिखट, ही कोल्हापुरी चटणी आहे ती मी दोन ते तीन चम्मच वापरत आहे. त्याचप्रमाणे एक चम्मच जिरा पावडर, एक चम्मच धना पावडर, त्याचप्रमाणे एक चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मच हिंग. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स करतानाही पाण्याचा वापर करायचा नाही, अशा प्रकारे हे मिक्स करून घ्या. त्याचप्रमाणे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे अर्धी वाटी. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना मात्र थोडंसं हे अशा प्रकारे दाखवल्याप्रमाणे बीट करत राहायचं, जेणेकरून हे पीठ आहे ते थोडंसं फुललं जाईल. अशा प्रकारे आपण हे मिक्स करायचं.
अशा प्रकारे एकजीव झालेलं आहे आता आपलं. आता आपण हे पीठ आता हे पीठ थोडा वेळ रेस्टसाठी ठेवलं तरी चालेल. अशा प्रकारचं हे मिक्स करून आपण पंधरा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवणार आहोत. नंतर पहिली पद्धत आहे अशा प्रकारे थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि थोडंसं हे पीठ घ्यायचं आणि आता अशा प्रकारे हे सांडगे घा पाडायचे. ही पूर्वीची पद्धत आहे. हात मात्र खूप भगभगतात ह्याने. दुसरी पद्धत आहे अशा प्रकारे पायपिंग बॅग घेऊ शकता किंवा ही जर नसेल तर दुधाची बॅग किंवा जी डाळीची बॅग असते ती घ्यायची आणि त्यामध्ये अशा प्रकारे हे मिश्रण घालून वरती थोडीशी गाठ मारायची आणि कट मारताना थोडासा मोठा कट मारायचा, जेणेकरून जे आपली सांडग्याची साईज आहे ती थोडीशी मोठी होईल. जर वाळल्यानंतर हे सांडगे खूपच बारीक दिसतात, त्यामुळे तुम्ही मारताना कट थोडासा मोठा पाडा आणि अशा प्रकारे हे सर्व सांडगे पाडून घ्या. अगदी पंधरा मिनिटात जरी एकटीने केले तरी चालतील. अशा प्रकारे आपण हे सांडगे तयार केलेले आहेत. कमी वेळेत जास्त आपले हे सांडगे तयार होतात, अगदी एकटीने जरी पाडले आणि आपले हातही भगभगत नाहीत. अशा प्रकारे आपण हे सर्व सांडगे पाडून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या पद तिसऱ्या पद्धतीसाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं कढईमध्ये आणि अशा प्रकारे एक प्लेट घ्यायची आणि यामध्ये आपण तेल न लावता हे जे मिश्रण आहे सारण हो सॉरी सांडग्याचं जे मिश्रण आहे ते घालायचं आणि थोडीशी साईज जी जाड ठेवायची, जेणेकरून ह्याच्या वड्या जे पाडणार आहोत त्या थोड्याशा जाड होतील साईजने. अशा प्रकारे हे थोडंसं आपण हे पसरवून घ्यायचं आणि पाणी गरम झाल्यानंतरच हे आपण सांडग्याचं मिश्रण म्हणजेच प्लेट ठेवायची कढईमध्ये आणि हे झाकून ठेवायची. मिडियम गॅसवरती दहा मिनटं उकळण्यासाठी ठेवायची आणि चेक करायचे अशा प्रकारे चाकूने जर आपल्या सुरीला लागत आहे की नाही अशा प्रकारे चेक करायचं. आता हे मिश्रण छान शिजलेलं आहे, आपल्या सुरीला चिकटतही नाही. आता थंड झाल्यानंतर याचे काप करायचे. गरम असताना काप करू नका, काप व्यवस्थित होत नाही, त्यामुळे थंड झाल्यानंतरच अशा प्रकारे ह्याचे काप करायचे. जर तुम्हाला मोठ्या साईजने वडी पाहिजे असेल तर मोठी साईज ठेवू शकता, लहान साईज पाहिजे असेल तर लहान साईजही ठेवू शकता. अशा प्रकारे आपण ही कट करून घेतलेली आहे. इथे सुरीने किंवा पिझ्झा कटरने जरी कट केले तरी चालतील. अशा प्रकारे आपण हे सर्व वडी कट करून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे उलादन घ्यायचं आणि खालच्या साईडने अशा प्रकारे प्रेस करून सर्व वड्या काढून घ्यायच्या. अजिबात खाली आपल्या लागत नाहीत किंवा चिकटतही नाहीत. पाहू शकता अशी आपली वडी तयार झालेली आहे. अगदी तुम्ही सर्व मिश्रण अशा प्रकारे करून वड्या पाडल्या तरी चालतील. अगदी कमी वेळेत आपल्या ह्या वड्या त्याचप्रमाणे सांडगे तयार होतात.
पाहू शकता साईज पण अगदी छान भाजी लागते या सांडग्यांपासून किंवा वडीपासून, जरूर करून पहा. आता हे सांडगे अशा प्रकारे उन्हामध्ये ठेवायचे. अगदी पाच ते सहा दिवस अशा प्रकारे हे उन्हात घालायचे. ऊन छान दिलं ना की तर हे आपले सांडगे किंवा वडी खराब होत नाही. अगदी पाच ते सहा दिवस छान ऊन द्यायचं. अगदी छान वाळल्या पाहिजेत ह्या सांडगे आणि वडे. जर जास्त दोन तीनच तुम्ही उने दिले तर याला लवकरच खराब होऊ शकतात किंवा याला बुरशीही लागू शकते किंवा कीडही लागू शकते. त्यामुळे याला छान ऊन द्यायचीत आणि पॅकबंद डब्यामध्ये ठेवायची. अगदी वर्षभर आपली ही वडी राहते. ते आवाजही पाहू शकता, अगदी खडखडीत असा आवाज येत आहे. छान असे आपले सांडगे आणि वडी वाळलेले आहेत. असाच आवाज आला पाहिजे किंवा असे हे वाळले पाहिजे जेणेकरून खराब होत नाही. आणि हे स्टोअर करताना मात्र पॅकबंद डब्यामध्ये स्टोअर करायचे. अगदी वर्षभर आपले हे सांडगे आणि वडे वडी राहतात. इथे आपण पाहू शकता सांडगेही छान वाळलेले आहेत. ही जर रेसिपी आवडली असेल किंवा अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर आपल्या pallavis marathi recipeला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. त्याचप्रमाणे ते आपण साहित्यही दिलेलं आहे. जरूर आपल्या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून माझे video चे नोटिफिकेशन.